नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर मंडळी, सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे सायली आणि विमलताई जेवण बनवत आहे. आणि मग आता सायली म्हणते की बघतेच आता मी कसे येत नाही सगळे. अहो विमलताई, तुम्ही सगळ्यांना बोलून आणतात, आम्ही पूर्णाजीला बोलवून आणते, ठीक आहे. तर मग आता विमलताई म्हणते की हो चालेल. तर मग आता विमलताई जाते आणि मग आता सायली आता म्हणजे आता पूर्णाजीच्या खोलीत गेलेली आहे. आणि मग आता पूर्णाजी त्या बेडवर बसलेले असतात. तर मग आता सायली म्हणते की पूर्णाजी, तुम्ही जरा माझ्यासोबत येतात का? तर मग आता पूर्णाजी म्हणते नको को बाई, अगं आता मला झोपायचे, मला आता झोप आली आहे. तर मग आता सायली म्हणते हा तुम्ही झोपा ना, झोपा तुम्ही, पण पूर्णाजी प्लीज नंतर झोपा. हा पण पूर्णाजी प्लीज तुम्ही जरासं नंतर झोपाल का, जरा माझ्या संगती या ना, मला तुमच्याशी लय इम्पॉर्टंट काम आहे. हा मग मंडळी, मग आता सायली आता पूर्णाजीचा हात पकडते आणि मग ती म्हणते चला चला पूर्णाजी चला. तर मग आता पूर्णाजी म्हणते अगं बाई तुला काय सांगते मी. तर मग मंडळी पण तरी पण आता सायली आता पूर्णाजीला घेऊन जाते. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता म्हणजे आता आता हा नागराज म्हणजे रविराज यांना म्हणत असतो की अरे दादा तू असं काय बोलू नकोस रे, अरे दादा ती शेवटी तुझी मुलगीच आहे ना, अरे तू असं काय बोलतोयस, अरे आई आणि वडीलच सांभाळतात ना स्वतःच्या मुलीला. तर मग आता हे रविराज म्हणतात चुका पोटात घालतात रे नागराज, कोणी नाही. आणि आता तर मला असं वाटायला लागले की तन्वी ही खरंच माझी मुलगी, म्हणजे तन्वी ही खरंच माझी मुलगी आहे का नाही. आता मंडळी आता हे ऐकल्यानंतर आता जरासा नागराज घाबरलेलाच दिसतोय. आणि मग आता प्रतिमा आत्या पण आता रविराज यांच्याकडे बघतच राहते. मग आता नागराज म्हणतो अरे दादा तू असं का बोलतोयस, अरे तुमचीच मुलगी आहे ती, तुमच्या दोघांची, असं काय बोलतोस दादा तू, असं काय पण नको बोलत जाऊ. मग आता ही सुमनताई म्हणते की अहो अहो म्हणून तर एवढा मोठा धक्का बसला ना आम्हाला, निकाल काढल्यापासून आता माझ्या डोळ्यातलं पाणी थांबतच नाहीये. मग आता प्रतिमा त्या सर्वांकडे बघते आणि मग आता ती म्हणते की तुम्ही सकाळपासून काहीतरी खाल्लंय तरी का? मग आता नागराज म्हणतो अशा परिस्थितीत कोणाला भूक लागणार आहे. मग आता ही प्रतिमा आत्या म्हणते की तुम्ही सगळ्यांनी थोड्या वेळाने बाहेर या, मी किचन मध्ये आहे. आणि मग आता प्रतिमा आत्या म्हणते की या लवकर तुम्ही सगळ्या का. आणि मग आता ते असं बोलून जाते. आणि मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, विमलताईंनी सर्वांना बोलवलेलं आहे आणि सायलीने पूर्णाजीला बोलवलेलं आहे. मग आता ही कल्पना ताई म्हणते की अगं हे काय विमल, अगं तू याच्यासाठी आम्हाला म्हणजे बोलवलंस बाहेर. मग आता विमल ताई म्हणते की नाही नाही ते मला ना ते सायली ताईंनी मला इकडे बोलवायला सांगितलं सर्वांना. मग आता कल्पना ताई म्हणते की अगं पण मी तुला आधी सांगितलं होतं ना मला भूक नाहीये म्हणून. मग मंडळी मग आता कल्पना ते आता जात असते. मग आता सायली म्हणते आई थांबा. मग आता ही सायली आता कल्पना ताईकडे येते आणि मग आता ती म्हणते आई आई अहो मला माहित आहे हा की त्या तन्वीमुळे किती मनस्ताप होतोय सर्वांनाच, अहो पण तिचा राग असं जेवणावर थोडी काढतात, असं नका करू तुम्ही. मग आता पूर्णाजी म्हणते की खायची काही इच्छाच नाही तर मग कसं खाणार. मग मंडळी आता ही सायली म्हणते की जिच्यामुळे एवढा तुम्हाला त्रास होत आहे हा मग तिचा तुम्ही विचार करूच नका.
मगच जेवण म्हणजे बरोबर जाईल ना. मग आता प्रतापराव म्हणतात, अगं सायली, अगं खरंच जेवण जाणं शक्य नाहीये आता. मग आता सायली म्हणते की पण आता मी पानं वाढले, हा मग तिच्याकडे असं तुम्ही असं पाठ दाखवून नका जाऊ ना. आई आई अहो चला ना, चला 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 या इकडे बसा तुम्ही या. पण मंडळी आता कल्पना ताई आता बसत नसते. मग आता सायली म्हणते बसा बसा हो तुम्ही बसा ना. मग आता सायली आता ही मग मंडळी मग आता सायली आता प्रतापरावकडे जाते आणि मग ती म्हणते बाबा अहो बसा तुम्ही पण बसा. तर मग आता मंडळी आता असंच ते आता अस्मिताकडे पण जाते आणि मग आता ती अस्मिताला पण आता ती जबरदस्ती करून बसवते. मग आता आता सायली आता सगळ्यांना आता बसवल्यावरती म्हणते की प्रियामुळे किती मनस्ताप होतो ना सर्वांना ते मला माहीत आहे, पण तिचा राग असं जेवणावर काढू नका आणि तिच्यामुळे तुम्हाला एवढा त्रास होतोय तर मग तुम्हाला माहीत आहे ना अन्नाचा अपमान करायचा नसतो. मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता मंडळी आता प्रतिमा आत्याने सुद्धा म्हणजे आता ते पानं आता वाढलेले आहे टेबलावर. आणि मग आता प्रतिमा आत्या म्हणते की सगळ्यांनी जरा ना जर हे पिठलं भात खाल्लं ना तर त्यांना खूप छान वाटेल. मग मंडळी माता प्रतिमा आत्या अहो आणि आता सुमनताईला पण आता आवाज देते आणि मग आता सुमनताई आता येते आणि मग आता ती म्हणते, मग आता सुमनताई म्हणते की वहिनी वहिनी काय झालं तुम्हाला, तुम्हाला काही त्रास वगैरे होतोय का? तर मग आता प्रतिमा आत्या म्हणते की नाही ग सुमन. मग आता नागराज म्हणतो की अच्छा अच्छा ठीक आहे ठीक आहे, आपण तुम्ही आम्हाला अशा हाका का मारले? तर मग आता तेवढ्यात आता रविराज पण येतात. तर मग आता प्रतिमा आत्या म्हणते तुम्ही सगळ्यांनी जेवून घ्या. हा ते तेव्हा त्या हाताशी जरासा जास्त वेळ नव्हता त्यामुळे मग मी पिठलं भातच केलंय फक्त, या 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 सर्वांनी बसा. तर मग आता रविराज म्हणतो की नाही अगं प्रतिमा माझी बिलकुल बी इच्छा नाहीये, मला एक घास सुद्धा जाणार नाही पोटात, माहितीये का तुला? मग आता नागराज पण म्हणतो की वहिनी मला पण खरंच काहीच खायची इच्छा नाहीये, मी माझ्या खोलीत आहे हा का. तर मग आता प्रतिमा आत्या म्हणते की थांबा भाऊजी, अहो जे घडले ना ते बदलता येणार नाही आता, पण तन्वीच्या गुणीमुळे कोणालाही उपाशी राहायची गरज नाहीये. मग आताही सुमनताई म्हणते की अहो पण वहिनी, तर मग ते प्रतिमा आत्या म्हणते मी आता कोणाचंही काहीच ऐकून घेणार नाहीये सुमन, बसा बघू तुम्ही सगळे बसा बसा, अहो तुम्ही पण बसा. तर माता रविराज म्हणतात की अगं मला खरंच काहीच खायची इच्छा नाही. तर माता प्रतिमा आत्या म्हणते की अन्नाला नाही म्हणायचं नसतं माहितीये ना तुम्हाला. तर मंडळी मग आता तुम्ही इकडेच बघा, आता इकडे आता सायली म्हणते पूर्ण आजी आजी तुम्ही जेवायला सुरुवात करा, मग तरच आई बाबा आणि अस्मिता ताई पण जेवतील. पण मंडळी तरी सुद्धा आता कोणच काहीच खात नसतं. तर मग आता सायली आता एकदा म्हणजे सर्वांकडे बघते आणि मग आता ती पूर्ण आजीकडे जाते आणि मग आता म्हणजे ती आता काहीतरी हातात घेते आणि ते ते म्हणजे ते पिठला भात असतं आता ती हातात घेते ते. आणि मग मंडळी आता ती तिच्या हाताने पूर्ण आजीला एक घास चारते. आता मंडळी आता हे सगळं बघितल्यानंतर आता सर्वांच्या चेहऱ्यावर स्माईल येते आणि मग मंडळी आता पूर्णाजी पण आता सायलीच्या हातचा घास खाते. आणि मंडळी आता अर्जुन आता तिकडून आता सगळं बघत असतो, त्यामुळे आता तो सायलीकडे बघून असतो आणि आता विमलताई पण आता सायलीकडे बघून असते. आणि मग आता सायली आता अस्मिताला म्हणते अहो अस्मिता ताई, अहो तुम्ही तुमच्या असे जेवणाच्या अशी वेळ म्हणजे असे चुकवाल ना, मग असं चालणार नाहीये. अस्मिता ताई तुम्ही जेव्हा बघू. तर मग आता अस्मिता म्हणते मी एकच गोष्ट परत परत तुला किती वेळा सांगू ग? नाही खायचे ग मला काहीच. तर मग आता ही सायली म्हणते की तुमच्यासाठी नाही, पण निदान तुमच्या बाळासाठी तर, पण निदान तुम्हाला तुमच्या बाळासाठी तरी जेवायला लागणारच आहे ना. आता तुम्हाला फक्त तुमच्या बाळाचा विचार करायला हवाय अस्मिता ताई. आणि या सगळ्यात त्या बेचार त्या बाळाचा काय दोष आहे अस्मिता ताई? अहो अस्मिता ताई, असं बोलून आता मंडळी आता ती आता अस्मिताला पण आता ती चारते. मग आता ही सायली म्हणते की अहो नाही, तुमच्या बाळाला भूक लागली ना. तर मग आता अस्मिता आता हसते आणि मग आता ती म्हणजे आता अस्मिता सायलीच्या आता हाताचा घास खाते. आता मंडळी आता हे बघून आता पूर्णाजीला आता लय खुशी होती. आणि मंडळी आता इकडे बघा, परत आपल्याला आता रविराज यांच्या घरातला आपल्याला दाखवण्यात आलेला आहे. मंडळी अर्धे सीन अर्जुनच्या घरातले आहे आणि अर्धे सीन रविराज यांच्या घरातले दाखवण्यात आलेले आहे. आणि आता मंडळी आता इकडेच बघा, आता आता सर्वजण आता बसलेले आहेत प्रतिमात्याचं ऐकून. आणि मग आता सर्वजण आता बसल्यावर आता प्रतिमात्या म्हणते की जेवायला तुम्ही सुरुवात करा. पण मंडळी माता रविराज म्हणतात की अगं मला खरंच नको ग प्रतिमा. मग आता प्रतिमात्या म्हणते की अन्नाचा नाही म्हणायचं नसतं, माहिती आहे ना तुम्हाला. पण मंडळी आता कोणच आता जेवण नसतं प्रतिमा आत्याचं ऐकून. मग आता आता प्रतिमा आत्या म्हणते दोन घास तरी खा ना, हा माझ्या समाधानासाठी. मग मंडळी आता असं बोलून आता प्रतिमा आत्या सर्वांना आता जेवण वाढते. आणि मग आता ती रविराज यांच्या ताटातला आता तो एक घास घेते आणि मग आता ती म्हणते की तुम्ही पहिलं खा, मगच सर्वजण खातील. मग आता रविराज म्हणतात की अगं पण, मग मंडळी माता प्रतिमा आत्या म्हणते घ्या. पण मंडळी आता शेवटी रविराज आता प्रतिमा आत्याच्या हातातला घास खातात. आणि मग आता हे बघून आता प्रतिमा आत्याच्या चेहऱ्यावर आता स्माईल येते. आणि मग आता प्रतिमा आत्या आता सुमनकडे बघते आणि मग आता ती म्हणते की सुमन, अगं सुमन तू पण जेव ना ग. मग आता ही सुमन म्हणते वही पण जेवण जातच नसेल तर आपण काय करायचं? मग आता प्रतिमा आत्या म्हणते की अगं आपण किती पण दुःखात असलो ना तरी पण आपण अन्नाचा अपमान नाही करायचा. मग म्हणजे आता प्रतिमा आत्या आता सुमनताईकडे पण येते आणि मग आता ती सुमनताईच्या म्हणजे प्लेटीतला आता ती एक घास घेते हातात. आणि मग आता प्रतिमा आत्या म्हणते की घे. मग मंडळी माता सुमनताई म्हणते की नाही हो वहिनी नको. मग आता प्रतिमा आत्या म्हणते की घे नाही तर मी आता तुला रागवेल हा का. मग आता सुमन म्हणते की नाही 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 मी खाते. मग आता मंडळी सुमनताईने पण आता प्रतिमा आत्याच्या हातातला घास खाल्लेला आहे. आणि मग आता हे बघून आता प्रतिमा आत्याच्या चेहऱ्यावर आता स्माईल येते. मग मंडळी माता प्रतिमा आत्या म्हणते भाऊजी मी तुम्हालाही रागवू शकते हे विसरू नका. मग आता नागराज म्हणतो अगं तुझ्यासमोर बोलायची अगं कोणाची हिंमत आहे का ग ए वहिनी. मग मंडळी आता सर्वजण आता म्हणजे त्यांच्या ताटातला आता जेवत असतात. आणि मंडळी माता प्रतिमा आत्या हे सगळं बघते आणि माता प्रतिमा आत्या लय खुश होते. तर मग तर मग आता मंडळी म्हणजे आता हे सुमनताई आता म्हणते की वहिनी अहो तुम्ही पण बसा ना. तर मग आता हे प्रतिमात्या म्हणते की हो नंतर बसते मी, तुम्ही पहिला जेवून घ्या सगळे. आणि मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता हे प्रतापराव आता म्हणतात कल्पना, अगं कल्पना तू पण जेव, आता जे घडले ना ते त्याला आपण आता विसरायचा प्रयत्न करूया आता आपण. मग आता ही कल्पना ताई म्हणते की अहो मी कसं विसरू, अहो आपली सून गुन्हेगार आहे, एका खुनीला तिने पाठीशी घातला आहे, म्हणजे एका गुन्ह्याला तिने पाठीशी घातलेला आहे, तिने त्या साक्षी शिकरेला साथ दिली, हे सगळं कसं विसरायचं आपण? नाही पण आता तर मला असं वाटायला लागलंय ना, मी ज्यांच्यावर विश्वास करते ना तेच माझा विश्वासघात करतात. मग आता हे प्रताप मग मंडळी आता हे प्रतापराव म्हणतात की अगं तसं काहीच नाही ग कल्पना, अगं बरं ते ठीक आहे, आपण ते नंतर बोलू, आधी तू जेवून घे. पण मंडळी आता कल्पना ताई आता जात असते. मग आता सायली आता कल्पना ताईच्या जवळ येते आणि मग आता ती म्हणते आई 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 अहो तुम्ही असं जाऊ नका, बसा तुम्ही पहिला इकडे बसा. आणि मग आता सायलीचं ऐकून आता कल्पना ताई बसते आणि मग आता सायली म्हणते ताटातलं अन्न असं वाया गेलं तर मग ते आपल्या घरातच्यांना म्हणजे कोणालाच चालणार नाही हो ना. तर मग म्हणजे आता पूर्णाजी पण म्हणते आपल्या घरात फक्त एकच व्यक्ती होती जी अन्न वाया घालायची, आता 7 वर्ष ती दिसणार सुद्धा नाही. माता सायली म्हणते पूर्णाची ती तिच्या कर्माची शिक्षा भोगते, आपण त्याचा विचार नको करायला, तिच्यामुळे इकडे कोणी पण उपाशी नको राहायला, अन्न वाया नाही जायला पाहिजे. अहो तुम्ही सगळे दोन दोन घास तरी जेवा बघू. आई आई अहो तुम्ही पण जेवा बघू. मग मंडळी आता सायली आता कल्पनाताई सुद्धाला पण तिच्या हाताने आता ती कल्पनाताईला आता घास चारते. मग आता सायली आता म्हणते आई अहो तुम्ही जेवा बघू. मग आता कल्पनाताई आता ऐकल्या नसल्यामुळे आता प्रतापराव आता म्हणजे आता कल्पनाताईच्या आता जवळ येतात आणि मग आता ते म्हणतात कल्पना. आणि मग मंडळी आता असं बोलल्यानंतर प्रतापराव आता सायलीचा आता हात पकडतात आणि मग आता जबरदस्ती आता कल्पनाताईला आता तो घास भरवतात. आणि मग मंडळी आता कल्पनाताई आता तो घास खातात आणि मग आता सर्वजण आता एकमेकांकडे बघून हसतात. तर मग आता सायली आता म्हणते बाबा हो तुम्ही असं ऐकणार नाही ना, तुमचं काय, चला चला असं बोलून आता ती प्रतापरावला आता घेऊन जाते. आणि असं बोलून मंडळी आता सायली आता प्रतापराव यांना पण आता ती एक घास चारते. मंडळी आता हे बघून तर आता पूर्णाजी आता लय खुश झालेली आहे. आणि मंडळी आता अर्जुन आता लय वेळेचा ते बघत असतो. मग मंडळी मग आता अर्जुन आता खाली येतो आणि मग आता तो डायरेक्ट किचन मध्ये जातो. आणि मग आता मंडळी आता अर्जुन आता ते म्हणजे आता त्याच्या हातातला आता एक ताट आणतो आणि मग आता सायली आता ते बघून म्हणते अहो मी तुम्हाला आणणारच होते यांच्या सगळ्यांचे जेवण झाल्यानंतर, हो अहो मग तुम्ही तुमचं कशाला ताट वाढून घेताय? मग आता अर्जुन म्हणतो एक मिनिट. आणि मग आता तो म्हणतो हे माझं नाहीये सायली, हे तुझं आहे. आणि मग मंडळी आता अर्जुन आता सायलीला आता जबरदस्ती त्या खुर्चीवर बसवतो. मग मंडळी मग आता सायली आता सारखी सारखी बोलत असते अहो मी नंतर जेवेल. तर मग मंडळी मग आता अर्जुन म्हणतो की जेवताना बोलायचं नसतं.
मग मंडळी आता अर्जुन आता त्याच्या स्वतःच्या हाताने आता सायलीला आता घास भरवतो आणि आता पूर्णाजी तर हे सगळं बघतच राहते आणि मग आता अस्मिता पण लय आता हसते ते बघून. मग आता अर्जुन म्हणतो, अरे तुम्ही सगळे बघताय काय? अहो तुम्ही पण जेवा सगळे, माझी बायको उत्तम स्वयंपाक करते. मग म्हणजे आता सर्वजण आता हसत हसत जेवतात. मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता म्हणजे आता सर्वांचं आता जेवण झाल्यावर आता म्हणजे आता पूर्णाजी त्यांच्या खोलीत आलेले आहे. आणि मग आता मंडळी आता पूर्णाजीला आता आठवतं की ते त्या प्रियाचा किती लाड करायचे. आणि मंडळी आता हे सगळं म्हणजे आठवताना त्यांना तेवढेच आता सायली तिकडे आलेली आहे. पण मंडळी मग आता पूर्णाजी म्हणते, कल्पना अगं तू माझी समजूत काढायला आलीयस का तू स्वतःच दुःख हलकं करून घ्यायला आली आहेस इकडे? मग कल्पना त्याचा काही उपयोग नाही आता. अगं किती लाड केले होते का त्या मुलीचे आपण. मी स्वतःच्या नातीपेक्षा तिला लय प्रेम केलं होतं, पण ती 2 वर्ष आपल्याला फसवतच आलेली आहे. तिचा उद्धटपणा दिसत होता आणि तिचा आळशीपणा पण दिसत होता, पण तरी सुद्धा आपण तिच्याकडे दुर्लक्ष केलं आणि तिचं खोटं बोलणंही आपण पोटात घातलं, कारण ती आपल्या प्रतिमाची मुलगी होती. पण ती इतकी खोटारडी कशी निघाली ग? मग आता असं बोलल्यानंतर आता पूर्णाजी लय रडतात. आणि मग मंडळी आता ते आता अचानक त्यांच्या डोक्यावर आता म्हणजे हात लावतात, म्हणजे वाटतं म्हणजे आता त्यांना चक्कर आलेली असते. आणि मग आता ते म्हणतात, आणि मनातला आता हा विचार आता जातच नाहीये माझ्या, तर तिने स्वार्थासाठी मधुभाऊंना अडकवलं. अगं त्या माणसानं तिला लहानपणापासून तिला आधार दिला, वडिलांसारखं प्रेम दिलं, पण ती त्याच माणसाला फासावर चढायला ती उभा राहिली होती आणि तरी ती मुलगी मान वर करून चालत होती. आणि तिने जर हे आपल्या बाबतीत केलं असतं तर कुठल्या कारणाने मी तिचं लग्न अश्विनशी लावून दिलं ग? त्याच्या आयुष्याची मी राख राख रांगोळी करून टाकली. माझ्या डोळ्यावर तेव्हा कुठला पडदा पडला होता ग? का मी माझ्या एवढ्या भोळ्या अश्विनला आम्ही एवढं त्याला मी एवढं दुःखात लोळलं का? का मी तिला आपल्या घरात येऊन दिलं? इतकी इतकी मोठी चूक आपल्याकडून कशी झाली? आणि मंडळी आता त्यांचं आता डोकं आता म्हणजे आता गरगरायला लागतं. आणि मग मंडळी आता त्यांना पूर्णाजीला आता तिकडेच चक्कर येते. आणि मग आता मंडळी मग आता सायली आता पूर्णाजीकडे जाते आणि मग आता ती म्हणते, पूर्णाजी पूर्णाजी अहो तुम्हाला काय होतंय? अहो अस्मिता ताई, बाबा, आई लवकर या इकडे. आणि मग मंडळी ती आवाज देत जाते देत जाते आणि इकडेच आता भाग संपवण्यात आलेला आहे. आणि मंडळी आजचा भाग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. धन्यवाद.